Anjana Deore किचनमध्ये तुमचं स्वागत आहे.
वांग्याचं भरीत करायचं आहे म्हणून मी काय केलं, हे साफ केलं. आता त्याच्यात ना हे बघा असं लसूण घालायचं, हे बघा असं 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 प्रत्येकामध्ये लसूण घातलं बघा मी, असं आहे बघा, प्रत्येकामध्ये लसूण घालायचं आणि चुलीवर ठेवायचं. तेल लसूण घालून मी वांगे भाजायला ठेवले, बघा छान भाजतायत. असे वांगे भाजून वांग्याचं भरीत करायचं. लसूण असा घ्यायचा आणि असं तारेत लावायचं आणि चुलीत भाजायचं, म्हणजे उरलेला लसूण टाकायला. हे बघा आता असा लसूण टाकला, बघा कसा लसूण टाकलाय मी. आता ते असं लसूण टाकायचं आणि असं भाजायचं, ते पण चुलीवरच भाजायचं. वांग भाजून घ्यायचं, चुलीवर भाजायचं पण हा, हे असं तेल निघतं. मग भरीतमध्ये टाकायसाठी अशी कांद्याची पात लावायची बघा, अशी कांद्याची पात आता मी या भरीतमध्ये टाकायला घेईन. आता मी कापेल, भरीत करेल तेव्हा दाखवेल. वांगे साफ करायचे, तेव्हा आता मी भाजले असे काढते, असे साफ करायचे. आता हे बघा हे केले साफ, असे करायचे. हे बघा भरीत भाजलं ना मी, तर आता भरीत काय केलं मी, भरीत भाजलं तुम्हाला दाखवलं, त्याचं काळं काढलं, आता ते साफ केलं. एवढं भ वांगे दोन सहा वांगे होते, आता मी दोन वांगे घेतले आणि एवढी मी लावलेली कांद्याची पात आहे बघा ही कवळी कवळी, आणि एवढी कोथिंबीर घेतली आणि एक वांग्यांमध्ये जे लसूण घातला होता तो इतका मऊ आहे बघा. आता हा मी हे बघा इथे चार मिरच्या घेतल्या, याच्यात कुटेल आणि फोडणी देईल. झालं. दोन पळ्या तेल आणि त्याच्यावर एवढी मी लावलेली कांद्याची पात, आता ती बारीक केली आणि आता ती टाकायची याच्यात. एक नंबर भरीत लागतं, असं करून बघा कशी कवळी कवळी कांद्याची पात आहे बघा. तेलात टाकल्याबरोबर विरघळली जशी काय. मीठ, लसूण आणि मिरची घेतली, बाकी काय घेतला नाही. हा वांग्यातला लसूण होता ना भाजताना टाकलेला, तो पण याच्यात कुटला मी. आणि आता मीठ टाकलं होतं, आता या कांद्याच्या पातीमध्ये थोडंसं मीठ टाकते बघा. हा लसूण आणि मिरची असं चाळायचं. काय लसूण लावलेला आहे, त्याची पात आहे, ही बारीक करून टाकायची त्याच्यात, एकदम चव लागते मग भरीतला. लसूणची पात आहे मी लावली आहे इथं. छान कोथमीर टाकली बघा, आता झालं भरीत. कोथमीर टाकली का थोडा वेळ चाळायची आणि बंद करायची, आणि मग असं भरीत खाऊन बघा किती टेस्टी लागतं. पुरी, बाजरीची भाकर, चपाती कशाबरोबरही खा, पण चुलीवर वांग भाजलं पाहिजे तर ते चव लागतं. ते याच्यावर वांग भाजून गॅसवर उपयोगाचं नाही. भरीत आमच्याकडे कुलदेव खंडोबाला दिलं जातं, बाजरीची भाकर आणि भरीत. कोट कोट जय मल्हार. हे बघा, मी वांगे भाजल्यापासून बा त्याच्यात लसूण कसा घालायचा ते सगळं, तेल लावायचं, कसे भाजायचे, साफ करायचे, काय काय घालायचं सगळं दाखवलंय. याप्रमाणे तुम्ही करा, कमेंट करा आणि लाईक करा आणि शेअर करा.